तर यानंतर महाराष्ट्रासाठी एक अभिमानास्पद बातमी, शिवरायांनी उभारलेल्या बारा अकरा किल्ल्यांना युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलेला आहे. तर यातील एक किल्ला हा तामिळनाडूमध्ये आहे. तर ही आनंदाची बाब आहे. Raj Thackeray यांनी सुद्धा ही निवड झाल्याबद्दल आनंद व्यक्त केलेला आहे. तर बारा किल्ल्यांमध्ये अकरा किल्ले हे महाराष्ट्रातील आहेत आणि एक किल्ला हा जिंजी म्हणजेच तमिळनाडू इथला आहे. आणि या निमित्तानं महाराजांच्या महाराष्ट्रातील किल्ल्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. नीट किमान यामुळे किल्ल्यांचं संवर्धन होईल अशी अपेक्षा Raj Thackeray यांनी व्यक्त केली आहे. तर पाहूयात, Raj Thackeray यांनी जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये या किल्ल्यांचा समावेश झाल्याबद्दल अभिनंदन तर केलंय, मात्र राज ठाक Raj Thackeray यांनी काही महत्त्वाची आठवण सुद्धा करून दिलेली आहे. शिवरायांनी उभारलेल्या बारा किल्ल्यांना युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आणि ही आनंदाची बाब असल्याचं Raj Thackeray यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. तर या बारा किल्ल्यांमध्ये अकरा किल्ले महाराष्ट्रातील आहेत, एक किल्ला जिंजी म्हणजेच तामिळनाडू इथला आहे. तर या निमित्तानं महाराजांच्या महाराष्ट्रातील अकरा किल्ल्यांचं किमान नीट जतन संवर्धन होईल अशी अपेक्षा Raj Thackeray यांनी पोस्टच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. एखादा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा एखाद्या स्थळाला लाभला की त्या वस्तूचं संवर्धन नूतनीकरणाचे कडक निकष असतात आणि ते पाळावेच लागतात अशी आठवण मात्र Raj Thackeray करून द्यायला विसरले नाहीयेत. तर आतापर्यंत एकूण एक सरकार जी आलं होती या सगळ्या सरकारांनी गड किल्ल्यांची अक्षरशः दयनीय स्थिती करून ठेवलेली आहे आणि त्यामुळे आता हे जगाला बोलावून किल्ले दाखवा असं सुद्धा Raj Thackeray यांनी म्हटलंय. आपल्या महाराजांचं महाराष्ट्राचं वैभव दाखवावं अशी परिस्थिती नव्हती, आता ती किमान बदलेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. तर फक्त सरकारला एक आठवण करून द्यावीशी वाटते असं म्हणत Raj Thackeray यांनी मोलाचा सल्ला दिलेला आहे. जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला म्हणून युनेस्को सारख्या संस्थांना गृहीत धरून चालणार नाही असं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. जर निकृष्ट दर्जा पाहायला मिळाला आणि निकष पूर्ण झाले नाही आहेत हे जर युनेस्कोच्या निदर्शनास आलं तर युनेस्को हा दर्जा काढून घेऊ शकतं याची आठवण सुद्धा Raj Thackeray यांनी करून दिली. तर याची आतापर्यंत दोनच उदाहरणं आहेत आणि ती विसरून चालणार नाही असं Raj Thackeray म्हणतात. जर्मनीतील ड्रेस्डन व्हॅलीला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला होता, मात्र निकष पाळले गेले नाहीत आणि दोन हजार नऊला हा दर्जा काढून घेतला गेला युनेस्कोनं असं सुद्धा Raj Thackeray यांनी म्हटलंय. तर सरकारनं फक्त आनंद साजरा करू नये तर मोठ्या जबाबदारीनं काम करावं आणि भान देखील बाळगावं असं Raj Thackeray यांनी म्हटलंय.
सर्व गड किल्ल्यांवरची काही अनधिकृत बांधकामं आहेत ती लगेचच पाडावीत असं सुद्धा सांगायला Raj Thackeray विसरत नाहीयेत. आता यात जात धर्म पाहण्याची गरज नाहीये. अनधिकृत बांधकामं असतील, कोणत्याही जाती धर्माच्या माणसांनी केली असेल तर ती लगेच पाडण्यात यावीत असं Raj Thackeray यांनी या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान Raj Thackeray यांनी हा मोलाचा सल्ला दिल्यानंतर मंत्री आशिष शेलार यांनी काय म्हटलंय ते सुद्धा ऐकूया.
मी सन्मान्य Raj Thackeray यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या सरकारच्या प्रयत्नाला आणि स्वाभाविकता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या साक्ष देणाऱ्या या सगळ्या गडकिल्ल्यांच्या प्र-, प्रयत्नांना समर्थन आणि बरोबर शुभेच्छा दिल्या आहेत.